बंद आड दाराआड नेमकं चाललं काय मात्र निखिला, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपल्याकडे आहे आणि ती म्हणजे जयसिंग मापारी इथं आपल्या सोबत आहेत, माजी सरपंच आहेत राळेगणसिद्धीचे. त्या बैठकीमध्ये ते स्वतः हजर होते. काय नेमकं आतमध्ये झालेलं आहे? तीन तास ही चर्चा झालेली आहे. अण्णा उपोषण मागे घेत आहेत का? सगळ्या महाराष्ट्राला जाणून घ्यायचंय.
आतापर्यंत लोकपाल आणि लोकायुक्त या मागण्या जवळजवळ मान्य झालेल्या आहेत आणि स्वामीनाथन आयोगावर चर्चा चालू आहे. तरी पण मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत, त्यांनी अण्णांची मनधरणी केलेली आहे. त्यांच्या प्रयत्नांनी उपोषण जवळजवळ नव्वद टक्के सुटेल असं आम्हाला वाटतंय.
पण अण्णांशी पण तुम्ही आतमध्ये बोललेला असाल, समाधानी वाटले अण्णा कुठेतरी की जे जे काही त्यांच्या मागण्या होत्या त्या आता ऑन पेपर त्यांना आश्वासने सगळी मिळणार आहेत त्यांना, त्यामुळे उपोषण मागे घेतलं जाईल
हो, ज्या ज्या पत्रामध्ये अण्णांनी काही पत्रामध्ये करेक्शन केलं आणि ते परत पत्र दुसरं लिहून आणलं आणि त्या परत अजून एकदा परत करेक्शन केलं, असं तीन वेळा त्या चुका काढल्या अण्णांनी त्याच्यामध्ये. आणि ते पत्र जेव्हा आता एकदम सुधारित पत्र आलेलं आहे आणि त्याच्यावर अण्णा खुश आहेत, म्हणजे ठीक आहे म्हणून सांगितलं. आणि त्याप्रमाणे आता ही शेवटच्या टप्प्यातली चर्चा दोन एक पाच ते दहा मिनिटाची चर्चा राहिलेली, ती होऊन लवकरच अण्णा हो अण्णा उपोषण मागं घेणार.
आणि त्याच्यानंतर अण्णा उपोषण मागे. तर आपण बघतो की मापारी आहेत इथले माजी सरपंच आहेत निखिला, त्यांनी स्पष्ट केलेले ते स्वतः बैठकीमध्ये आतमध्ये होते आणि आता तरी ही एक्सक्लुझिव्ह मोठी बातमी आहे आणि ती म्हणजे anna hazare आता खुश आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं. तीनदा त्यांनी सुधारणा केलेली आहे आणि जो ड्राफ्ट फायनल झालेला आहे तो आता त्यांच्या हातात आलेला आहे आणि त्यामुळे आता काही क्षणातच anna hazare उपोषण मागे घेतील. निखिला,
नक्कीच वैभव, मापारींना आपल्याला विचारायचे की आता कधीपर्यंत अण्णा उपोषण मागे घेतील? मुख्यमंत्र्यांचं आणि त्यांच्यामध्ये अण्णांमध्ये नेमकं काय बोलणं झालेलं आहे? एक स्वामीनाथन आयोगासंदर्भातल्या सगळ्या ज्या काही अटी होत्या अण्णांच्या त्या आता मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेल्या आहेत का? लेखी आश्वासन दिलं जाणार आहे का?
नक्कीच आपण विचारूयात, काय नेमकं सांगाल की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या अटी ज्या आहेत त्या लागू करा असं सांगितलेलं होतं, त्या संदर्भात काही बोलणं झालं का अण्णा? त्याविषयी
त्याच्यावरही चर्चा चालू आहे, ती अजून पूर्ण झाली नाही आणि ती चर्चा पूर्ण झाल्यानंतरच जवळजवळ त्या चर्चेत सुद्धा बरंचसं यश आलेलं आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या अजून चर्चा चालू आहे, त्याही त्याच्यावर सुधारणा होऊन काही ज्या गोष्टीला विलंब लागणार आहे त्यासाठी मुख्यमंत्री साहेब म्हटले मी त्याबद्दल तुम्हाला लेखी आश्वासन देतो, त्याप्रमाणे ते देणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा तोडगा निघेल अशा आम्हाला.
दीडपट हमी भाव जो मागितलेला होता अण्णांनी शेतकऱ्यांसाठी ते देखील शक्य?
सर्व मालांना ते दीडपट हमी भाव द्यायला तयार नाही, तरी पण काही शेतमालाला त्या आधारे ते बाजार ठरवून द्यायला तयार आहेत.
पण बहुतेक आता तुम्ही म्हणालात अण्णा बाकीच्या गोष्टींवर खुश आहेत, बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बहुतेक त्यांचं उपोषण जे ते मागे घेतील असं वाटतंय.
आत्तापर्यंत तर अण्णांनी उपोषण सोडताना कोणत्या मंत्र्याच्या किंवा यांच्या हस्ते उपोषण सोडलं नाही. एक लहान बालक किंवा वयोवृद्ध एखादा तपस्वी अशा
पण ती वेळ काय असेल?
आता एक अर्धा तासाच्या अंतराने अण्णांचं उपोषण सुटेल अशी आमची अपेक्षा आहे.
ही खूप मोठी बातमी निखिला. अर्धा तासाच्या अंतराने आता anna hazare हे आपलं उपोषण मागे घेतील. सात दिवस उपोषण चाललेलं होतं. शेवटी मुख्यमंत्र्यांना स्वतः इथपर्यंत राळेगण सिद्धीत यायला लागलेलं आहे, कृषी मंत्र्यांना, केंद्रीय कृषी मंत्र्यांना घेऊन, आणि आता मनधरणी झालेली एकूणच ही जमेची बाजू आहे.